श्री शिवाय नमस्तुभ्यम. मराठी dharmikkatha या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आजच्या कथेत रावणाचा जन्म कसा झाला याविषयीची माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर ब्राह्मण पुत्र असूनही रावण भयानक राक्षस का झाला, रावणाचा ज्या ठिकाणी जन्म झाला ते ठिकाण आता सध्या कुठे आहे हे सुद्धा आपण या कथेतून जाणून घेणार आहोत. कथेला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेल्या प्रत्येक कथा तुम्हाला ऐकता येतील. रावणाचा जन्म कसा झाला हे माहीत आहे का? तर आपण या व्हिडिओत रावणाचा जन्म कसा झाला हे पाहणार आहोत. तर मंडळी, वैकुंठाच्या द्वारावर दोन द्वारपाल होते. त्यांचे नाव जय आणि विजय होते. हे दोघे वैकुंठाच्या महाद्वारावर पहरा देत असत. एके दिवशी ब्रह्मदेवाचे मानसपुत्र सनक, सनकनंदन, सनातन व सनतकुमार हे श्रीहरीच्या दर्शनासाठी वैकुंठास येतात. ब्रह्मदेवाच्या पुत्रांना जय विजय म्हणतात, आमच्या प्रभूंची विश्राम करण्याची वेळ झालेली आहे, तर तुम्ही त्यांना भेटू शकणार नाही. कृपया तुम्ही नंतर यावे. प्रभूच्या विश्रांतीमध्ये आम्ही विघ्न घालणार नाही. त्या चारही भावांना द्वारपाल जय विजयने नम्रपणे सांगितले की आता प्रभूचे दर्शन करणे शक्य नाही. पण सनत कुमारांनी म्हटले की श्रीहरी आमचे आराध्य आहेत, त्यांचे दर्शन करण्यास आपण आम्हाला रोखू शकणार नाही. त्यानंतर सनत कुमारांनी खूप विनवणी केली, पण जय विजय थोडे अहंकारी झाले होते. आम्ही देवांचे द्वारपाल आहोत, आमच्या परवानगीशिवाय कोणीच आत जाऊ शकत नाही, असा अहंकार जय विजयला आला. हे विष्णूला आवडले नाही. ते अहंकार करणाऱ्यांना योग्य दंड देतात. त्यांना अहंकारापासून मुक्त करणे गरजेचे होते. सनत कुमार विनवणी करत होते, पण जय विजय प्रभूंच्या दर्शनास जाऊ देत नव्हते. सनत कुमारांचा राग अनावर झाला. क्रोधामध्ये त्यांनी हातामध्ये जल घेतलं व श्राप दिला, तुम्ही दोघे राक्षस बनाल आणि पृथ्वीवर एक वेळा नाही तर तुम्हाला तीन वेळा जन्म घ्यावा लागेल. जा, तुम्ही राक्षस कुळात जन्म घ्याल. यामुळे तिन्ही लोकात हाहाकार झाला. तेव्हा जय विजयने सनत कुमारांच्या पाय धरले, चुकीबद्दल माफी मागितली. खूप पश्चाताप केल्यानंतर सनत कुमारांना त्यांची दया आली. उपशाप दिला की भलेही तुम्हाला राक्षस कुळात जन्म घ्यावा लागला, पण तुमचा उद्धार मात्र श्रीहरीकडूनच होईल. तुमचा उद्धार करण्यासाठी नारायण पृथ्वीवर अवतरतील व तुमचा उद्धार करतील. त्यानंतर जय विजय पृथ्वीवर पहिला जन्म घेतात. हिरण्याक्ष व हिरण्यकशिपू व प्रभूकडूनच नरसिंह अवताराने दोघांचा उद्धार होतो. नंतरचा जन्म रावण व कुंभकर्ण यांचा जन्म घेऊन ram अवतारात रावण व कुंभकर्णाला मुक्ती मिळते. तिसरा जन्म कंस व शशुपाल, कृष्ण अवतारात कंस व शशुपाल यांचा उद्धार करतात.
जय विजयचे तिन्ही जन्म राक्षस कुळात झाले व श्रीहरीच्या हाताने दोघांचा उद्धार सुद्धा झाला. रावण कैकशी व ऋषी विश्रवा यांचे पुत्र होते. कैकशीचे चार संतान होती, रावण, कुंभकर्ण, शूर्पणखा व बिभीषण. सर्वात लहान पुत्र धर्मात्मा होतो. बाकीचे संतान दुष्ट व क्रूर होतात, कारण कैकशीने अशुभ वेळी गर्भधारणा केलेली होती. यामुळे ऋषी विश्रवाने कैकशीला सांगितले होते की तुझे तीन संतान क्रूर होतील. यामुळे कैकशी दुखी झाली व पतीचे चरण धरले. तेव्हा ऋषीने सांगितले, तुझा लहान पुत्र धर्मात्मा असून प्रभूला शरण गेलेला असेल. रावणाचा जन्म गौतम बुद्ध नगरजवळील बिशरक या गावी झाला, परंतु कालांतराने या गावचे नाव बिशरक असे पडले. या गावी एक शिवलिंग आहे, त्याची पूजा रावण व त्याची माता कैकशी करत असे. हे शिवलिंग अष्टकोनाचे असून पृथ्वीमधून उत्पन्न झालेले आहे. रावण प्रचंड शिवभक्त व एक हुशार विद्वान होता. रावणाला ज्योतिष, तंत्रविद्या व आयुर्वेदाचे ज्ञान होते. रावणाने रामाच्या हाताने उद्धार करून घेण्यासाठी सीतेचे हरण केले होते. तर मंडळी, ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील व कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. जय श्रीराम.